3 जिल्ह्यात पसरलेला सर्वात जास्त लांबीचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे गडचिरोली चिमूर. माओवादी कारवायांची दहशत असलेला हा मतदारसंघ. आदिवासी ओबीसी बहुल तेलंगणा आणि छत्तीसगड राज्याच्या सीमेला लागून असलेला हा मतदारसंघ. हा प्रदेश तसा दुर्गम, म्हणजे जर मतदारांपर्यंत पोहोचायचं असेल तर रस्तेही नीट नाहीयेत. सोशल मीडियाचा वापर करायचा असेल तर नीट नेटवर्क नाहीये. त्यामुळे मतदारांपर्यंत अनेक ठिकाणी पोहोचताना अडचणी येतात. त्यात पहिल्याच टप्प्यात इथली लढत असणार आहे. त्यामुळे मतदारांपर्यंत पोहोचण्याचं आव्हान इथल्या उमेदवारांच्या समोर असणार आहे. त्यामुळं कशी असेल इथली लढत, उमेदवार कोण, कसं आहे इथलं राजकारण, मतदारसंघातल्या समस्या काय, अत्यंत कमी वेळेत उमेदवार मतदारांपर्यंत कसे पोहोचणार, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे लोकसभेचा रणसंग्राम या खास मालिकेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभेच्या रणधुमाळीत राज्यातलं पूर्व टोक म्हणजेच गडचिरोली चिमूर मतदारसंघ. हा मतदारसंघ ST म्हणजेच अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. 2009च्या पुनर्रचनेत हा मतदारसंघ अस्तित्वात आला. या लोकसभा मतदारसंघात 3 जिल्ह्यातले 6 विधानसभा मतदारसंघ येतात. कुठले कुठले बघा. गोंदिया जिल्हा आमगाव विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर गडचिरोली जिल्हा आरमोरी विधानसभा मतदारसंघ आणि गडचिरोली विधानसभा मतदारसंघ आणि अहेरी विधानसभा मतदारसंघ, तर चंद्रपूर जिल्ह्यामधला ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघ, चिमूर विधानसभा मतदारसंघ हे या ठिकाणी समाविष्ट आहेत. पक्षीय राजकारण आणि वर्चस्व या मतदारसंघावर सध्या भाजपचं दिसून येतं. 2 निवडणुकांपासून ashok nete हे भाजप खासदार इथलं नेतृत्व करतायत. अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीत सामील झाली. त्यानंतर dharmarao baba atram हे इथले नेते राष्ट्रवादीकडून इच्छुक होते, पण ही जागा मिळवण्यात भाजपला यश आलं. भाजपनं अनेक ठिकाणी विद्यमान खासदारांची तिकीटं कापली होती. विशेषतः 2 टर्म झालेल्यांपैकी अनेकांना डावलण्यात आलेलं. पण ashok nete यांच्यावर पक्षानं पुन्हा एकदा विश्वास दाखवलेला आहे. आता 2 टर्म खासदार राहिलेल्या ashok nete यांच्या विरोधात काँग्रेसचे डॉक्टर namdeo kirsan रिंगणात असणार आहेत. एकूण 12 उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. त्यात वंचित बहुजन आघाडीचे हितेश मडावी आणि बहुजन समाज पार्टीचे योगेश गोन्नाडे या उमेदवारांचा देखील यामध्ये समावेश आहे. पण प्रमुख लढत ही ashok nete विरुद्ध namdeo kirsan या भाजप congress या दोन पक्षांमध्येच असणार आहे.
ashok nete यांच्या पाठीशी उपमुख्यमंत्री devendra fadnavis भक्कमपणे उभे आहेत. त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या वेळी देखील फडणवीस त्या ठिकाणी उपस्थित होते. फडणवीसांची जाहीर सभाही ashok nete यांच्यासाठी प्लस पॉइंट असणार आहे. तसं तर पूर्व विदर्भातल्या पहिल्या टप्प्यातल्या मतदारसंघांमध्ये स्वतः devendra fadnavis फिरत आहेत. त्यांच्या जाहीर सभा देखील होत आहेत. मतदारांना आकर्षित करण्यासाठी हर तऱ्हेचे प्रयत्न या ठिकाणी सर्वच पक्षांकडून केले जात आहेत. मागच्या 10 वर्षांपासून भाजपचे ashok nete इथलं नेतृत्व करतायत. जी कामं या काळामध्ये केली गेली त्या आधारावरती मतं मागितली जात आहेत. हवाई दौरे असतील, जाहीर सभा असतील किंवा चाय पे चर्चा असे उपक्रम असतील, हे या निमित्तानं प्रचाराचे जे फंडे आहेत ते या ठिकाणी आजमावले जात आहेत. तर तिकडे विरोधी पक्षनेते vijay wadettiwar हे डॉक्टर namdeo kirsan यांच्या प्रचारासाठी तिथं तळ ठोकून आहेत. केंद्र सरकार तसंच इथले खासदार ashok nete यांच्या कार्यपद्धतीवर विरोधी पक्षाकडून टीका केली जाते. या ठिकाणी काँग्रेसचे वरिष्ठ नेते येत आहेत, प्रचार करतायत. त्यात congress प्रदेश प्रभारी रमेश चेन्नीथला यांचा देखील समावेश आहे. पण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे फारसा प्रचार होताना या ठिकाणी दिसून येत नाहीये. इथल्या दोन उमेदवारांची खासियत काय, तर ashok nete यांना 10 वर्षांचा अनुभव आहे या मतदारसंघातला, तर namdeo kirsan हे नवखे उमेदवार आहेत. भाजपच्या तुलनेत बूथ पातळीवरच्या यंत्रणेचा काँग्रेसकडे तितकासा अनुभव नाहीये. त्यात आता सांगितलं तसं हेवे दावे देखील आहेत, म्हणजेच शिवसेना प्रचारात दिसत नाहीये कुठे, तर काँग्रेसमध्ये देखील अंतर्गत नाराजी आहे. विजयासाठी सर्वच पक्षांचे प्रयत्न आहेत. vijay wadettiwar आपल्या मुलीसाठी चंद्रपूर मतदारसंघासाठी आग्रही होते, पण पक्षानं प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी दिली. त्यामुळे वडेट्टीवार यांनी आपला जो जोर आहे तो गडचिरोली चिमूरवर अधिक लावलेला आहे चंद्रपूरपेक्षा. आता मागच्या वेळी नेमकं काय घडलं, निकाल काय लागले ते ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. गडचिरोली चिमूर 2019 लोकसभेचा निकाल काय आहे बघा. ashok nete भाजपतर्फे होते, त्यांना 5,19,968 मतं पडलेली. त्यानंतर काँग्रेसतर्फे डॉक्टर नामदेव उसेंडी होते, ज्यांना 4,42,442 इतकी मतं पडली. आणि तिसऱ्या क्रमांकाची मतं वंचितने घेतली, डॉक्टर रमेश गजबे यांना 1,11,468 इतकी मतं पडली. काँग्रेसकडून डॉक्टर namdeo kirsan यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर लगेचच डॉक्टर रामदेव उसेंडी आणि कोडवते दाम्पत्यांना भाजपमध्ये प्रवेश केला. या निमित्तानं काँग्रेसमधली धुसफूस देखील समोर आली. तर मागच्या वेळी ज्या उमेदवाराच्या विरोधात उसेंडी उभे होते, आता त्यांच्या नावानं ते मतं मागतायत. भाजपचे माजी मंत्री अमरीश अत्राम यांची नाराजी या मतदारसंघामध्ये दिसून येते. सुरुवातीला ते प्रचारात फारसे दिसले नव्हते, पण पक्षानं त्यांची नाराजी दूर केली.
व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं तसं हा माओवादी कारवायांची दहशत असलेला परिसर आहे. पत्रक, बॅनर्स लावून निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन हे माओवाद्यांकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे गुप्तचर यंत्रणा, सुरक्षा यंत्रणा अलर्टवर आहेत. इथला जो प्रश्न आहेत ते विविध प्रश्नांची सोडवणूक कशी करता येईल त्याचा विचार राजकीय पक्ष तर करतायत, पण इथं जे इतर प्रश्न आहेत ते कुठले आहेत बघा. पायाभूत सुविधांचा अभाव, रस्ते, रेल्वे, पुलाची बांधकामं म्हणजेच दळणवळणाची जी साधनं आहेत ती पुरेशी या ठिकाणी असल्याचं दिसून येत नाहीये. या प्रश्नासह इतरही प्रश्न आहेत. कुठले कुठले आहेत तर बेरोजगारी आहे, ओबीसी जनगणना आहे, पेसा कायद्याची अंमलबजावणी हा देखील मुद्दा या निवडणुकीमध्ये गाजणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.